गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेमकं केलं तरी काय? खरं तर प्रचंड बहुमत असलेल्या नरेंद्र मोदी यांना गेल्या दहा वर्षात ऐतिहासिक कामगिरी करण्याची संधी होती, मात्र पोकळ आश्वासनं आणि खोटं बोलण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासारख्या नेत्यांनी निर्माण केलेली संसदीय लोकशाहीची चौकट खिळखिळी करण्याचं काम नरेंद्र मोदी यांच्या नावावर आहे. भारताची आर्थिक, राजकीय आणि सामाजिक व्यवस्था नष्ट करण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी यांनी केला आणि आता तर ते स्वतःला ईश्वरी अवतार मानत आहेत.
कि शायद परमात्मा ने ही मुझे किसी काम के लिए भेजा है, किसी पर्पज के लिए भेजा है।
या निवडणुकीच्या काळात ज्या पातळीवरचा प्रचार नरेंद्र मोदी यांनी केला त्यामुळे मूळ मुद्द्यावरून मतदारांचं लक्ष विचलित करण्यासाठी त्यांना यश मिळालेही असेल, पण त्यांच्या या प्रचारामुळे जगभरात भारतीय लोकशाहीची मानहानी झालेली आहे. स्वतःला ईश्वरी अवतार मानणं हे खरं तर फॅसिस्ट मनोवृत्तीचं एक लक्षण आहे. याविषयी मराठवाड्यातील ज्येष्ठ पत्रकार जयदेव डोळे काय म्हणतात ते आपण बघूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काही विशिष्ट विचार व्यक्त करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांचे भक्त त्यांना याच्यापूर्वी ईश्वरी अवतार मानतच होते, पण स्वतः पंतप्रधानच आता स्वतःला ईश्वरी अवतार मानतात, तर याविषयी आपलं मत काय आहे?
पंतप्रधानांनी जवळपास तीन जणांना जी मुलाखत दिली त्या मुलाखतीत त्यांनी स्वतः आता आपल्याला जे काम दिलं जातंय ते परमेश्वराकडूनच दिलं जातंय, माझ्या हातून परमेश्वर सेवा करून घेतोय असं त्यांनी म्हणायला सुरुवात केलेली आहे. इतपर ते तसं काही बोलत नव्हते. मतदान जसं विरोधात चाललंय हे त्यांना कळू लागलं तसतसा त्यांचा विचारांचा दृष्टिकोन बदलत चालला. आधी त्यांनी विरोधकांवर भरपूर भरपूर टीका केली, थट्टा केली, टिंगल केली. नंतर विरोधकांबद्दल गैरसमज, अफवा, अपप्रचार असं सगळं सुरू केलं. नंतर इस्लाम आणि मुस्लिम यांच्या विरोधात काही बोलायला सुरुवात केली आणि आता सगळंच संपलंय, आता हातात काहीच शिल्लक नाही असं लक्षात आल्यावर त्यांनी आधी रुबिका लियाकत या अँकरला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की आता मला थेट परमेश्वराकडूनच आदेश प्राप्त होतोय की जनतेची सेवा कर. आणि मग त्यांनी शिताफीनं दुरुस्ती केली किंवा झाकपाक करायचा प्रयत्न केला की माझा ईश्वर जनताच आहे. म्हणजे ईश्वराचे दोन प्रकार सांगितले, साकार आणि निराकार. तर साकार ईश्वर तो ते कोणाच्या रूपात बघतात तर जनतेच्या, आणि निराकार ईश्वर तर कोणीच पाहिलेलं नाहीये. पण एकंदर आपण मसीहा आहोत, एक पैगंबर आहोत, देवदूत आहोत, अशा तऱ्हेनं स्वतःची इमेज करण्याची त्यांची धडपड सुरू झालेली दिसते आणि ती अत्यंत निलाजरेपणाने ते करतायत. कारण कोणताही हुकुमशहा हा आधी आपल्या पद्धतीनं, आपल्या विचारानं, आपल्या पक्षाच्या आणि पक्ष कार्यकर्त्यांच्या मदतीनं राज्य करू बघतो. कधी कधी सैन्य, कधी कधी न्यायसंस्था, कधी काही सगळ्या संस्था बरखास्त करून तो स्वतः एका हाती कारभार करू लागतो. हिटलरच्याही डोक्यामध्ये आपण मसीहा आहोत किंवा ईश्वराचे दूत आहोत आणि ईश्वराचीच सगळी कल्पना आपण मांडत आहोत असा आला होता विचार. एकदा दोनदा त्यांना बोलवूनही दाखवला, पण नंतर त्याला तशी गरज पडली नाही. मोदींना गरज पडली याचा अर्थ त्यांच्या डोळ्यासमोर त्यांना पराभव दिसू लागलेला आहे. आता दुसरी गंमत अशी की इतकी इतके दिवस ते इस्लामचा द्वेष करायचे, मुसलमानांच्या विरुद्ध बोलायचे, तर मग त्यांना जो भगवान, परमात्मा किंवा परमेश्वर जो आज्ञा देतोय किंवा त्याच्या माध्यमातून तो त्यांना काम करून घ्यायला सांगतोय, तर तो कोण आहे? तो अल्लाह आहे का गॉड आहे? आणि भारतातल्या बऱ्याचशा परमेश्वरांपैकी किंवा परमेश्वरांच्या अवतारांपैकी तो कोण आहे हे त्यांनी काही स्पष्ट केलेलं नाहीये. गंगा नदीमध्ये त्या नदीकाठावर उभं राहून त्यांनी एक दोन वेळेला महादेवाकडे बोट दाखवलं आणि सांगितलं की परमात्माच आता माझ्याकडून सगळी कामं करून घेतो इत्यादी. पण त्यांनी परमात्मा कोण, परमेश्वर कोण, भगवान कोण हे काही सांगितलेलं नाहीये.
सर, मला एक सांगा की लोकशाही प्रधान देशामध्ये देशाच्या घटनात्मक प्रमुखांनी असं विधान करणं हे कोणत्या तत्वात बसतं?
हे कोणत्याही तत्वात बसत नाही. लोकशाहीमध्येच लोक आहे. मोदी हे परलोकशाही आणायच्या विचारात दिसतात, म्हणजे परलोकाचे ते दूत आहेत असं वाटायला लागलेलं. मी एक वेळ असं समजू शकतो की महात्मा फुल्यांनी निर्मिक अशी एक कल्पना मांडली किंवा अल्बर्ट आईन्स्टाईननं अनुभवाच्या पलीकडे ज्या काही शक्ती असतात किंवा अनुभवाच्या पलीकडं जे काही ज्ञान असतं ते आपल्याला समजत नाही. त्याच्यामुळे मी एका अर्थानं धार्मिक आहे आणि जी न समजणारी, अव्यक्त, अतर्क किंवा मला जी समजत नाही ती ती एक परमेश्वर स्वरूप आहे, शक्ती आहे असं मानलं होतं. समजा महात्मा फुल्यांचा निर्मिक घेतला असता तर चाललं असतं का? कारण फुले काय म्हणायचे, जनसेवा हीच ईश्वर सेवा. तर जनसेवा हीच ईश्वर सेवा हे विधान मोदींच्या तोंडून आलेलं आहे, पण त्याच्या आधी त्यांनी थेट आकाशाकडे बोट दाखवून आणि आकाशाकडे तोंड करून तो ईश्वर मला काहीतरी सांगतोय आणि ईश्वराचाच मी एक दूत आहे असं त्याने भासवायचा प्रयत्न केलेला आहे.
नरेंद्र मोदी यांनी स्वतःला अशा पद्धतीनं ईश्वरी अवतार मानणे हे मुळातच लोकशाही विरोधी आहे. नरेंद्र मोदी यांचा विज्ञान आणि प्रागतिक विचाराशी तसा कधीही संबंध आलेला नाही. त्यामुळे नरेंद्र मोदी यांच्या या विचाराचं तसं आश्चर्य वाटण्याचं कारण नसलं तरी ही एक लोकशाहीसाठी धोक्याची घटना आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तुर्तास एवढंच. मी बंधुराज लोणे, जय भीम.